नमस्कार, माझं नाव सौ सुवर्णा सद्गुरू सावंत. आरोग्यनीती आयोजित रानभाजी या स्पर्धेत मी सहभाग घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आरोग्यनीती यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी हा उत्तम असा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे, जिथे या स्पर्धेमार्फत रानभाजी आज पुन्हा घराघरामध्ये पोहोचणार आहे. तसं बघाल तर रानभाजी आजकाल दुर्मिळच व्हायला लागलेली आहे. बऱ्याच लोकांना रानभाज्या काय आहेत ते माहीतच नाहीत आणि या भाज्या खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला काय फायदे मिळणार आहेत हे तर या नवीन पिढीला माहीतच नाही आहे. त्यामुळे ही रानभाजी काय आहे, कशी मिळते, रानभाजी कशी शिजवायची, रानभाजीचे काय आपल्या आरोग्याला फायदे आहेत याची सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे जनजागृतीसाठी हा व्हिडिओ तुम्हाला खूप जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. म्हणजे सगळ्याच लोकांना माहीत पडणार आहे की रानभाजी काय आहे आणि सगळ्या लोकांपर्यंत हळूहळू का होईना पुन्हा रानभाजी पोहोचणार आहे. तर पावसात सगळीकडे मुबलक प्रमाणात मिळणाऱ्या या रानभाज्या म्हणजेच या दिवसातली ही खरी श्रीमंती आहे. भरपूर प्रमाणात पोषण देणाऱ्या या भाज्या आरोग्याचा ठेवा म्हणून ओळखल्या जातात. पावसाळा सुरू झाला की हळूहळू भाज्या ह्या जमिनीतून आपसुकच उगवल्या जातात. एरवी बाकीच्या भाज्या आपण वर्षभर खातच असतो, पण या रानभाज्यांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? ह्या भाज्या फक्त पावसाळ्यातच दोन ते तीन महिने आपल्याला मिळतात. इतर भाज्याप्रमाणेच ह्या भाज्यासुद्धा खूप गुणकारी असतात. या भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं, अँटीऑक्सिडंट्स असतात, विटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात. त्यामुळे भरपूर या भाज्या आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. आता तुम्ही म्हणाल, जर ह्या भाज्या दोन ते तीन महिनेच मिळतात आणि दोन ते तीन महिनेच खाणार तर मग आपल्याला पूर्ण वर्षभरासाठी याच्यातील पोषक तत्व कशी काय मिळणार? तर ह्या भाज्या ज्या आहेत ह्या नैसर्गिक असतात, निसर्गानेच यांना बनवलेलं आहे. त्यामुळे ह्या भाज्या एकदा खाल तर वर्षभर स्वस्थ राहाल अशा आहेत. कारण ह्या भाज्या काही अशा आपल्याला बनवायला लागत नाहीत, त्याच्यासाठी खत पाणी घालावं लागत नाही, नांगरणी करावी लागत नाही किंवा कोणत्याही प्रकारची केमिकल फवारणी करायची गरज नसते. त्या आपसुकच जमिनीतून आलेल्या असतात. पावसाळा सुरू झाला की हळूहळू या भाज्या ज्या आहेत त्या जमिनीतून यायला सुरुवात होतात. जसं रान वाढतं ना त्याच प्रकारे ह्या भाज्या गावाकडच्या साईडला शेताच्या मेरीला असतात, रस्त्याच्या कडेकडेने आपणच जमिनीतून आलेल्या असतात. त्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचं खत पाणी नाही आहे, केमिकल फवारणी नाही आहे. त्यामुळे आहे की नाही नैसर्गिक. मग हे निसर्गाचं देणं जे आहे हे जर एकदा खाल्लं तर स्वस्थ राहणारच की नाही आपण, कारण यातले भरपूर विटामिन्स, मिनरल्स जे आहेत, पोषक तत्व जी आहेत ती नैसर्गिक असल्यामुळे आपल्याला वर्षभराची जी आपल्या शरीराची झालेली झीज आहे ती पूर्ण करते.
तर आता आपण रानभाजी काय असते हे ऐकलं, पण आता ही रानभाजी कशी साफ करायची, कशी धुवायची आणि कशी बनवायची हे सुद्धा ऐकून घेऊया. तर इथे सगळ्यात महत्त्वाची माझी टीप आहे ती म्हणजे रानभाजी असू देत किंवा कोणतीही भाजी असू देत, भाजी कापण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी एकदा का कापली की अजिबात धुवायची नाही, का ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता ह्या भाज्या कशा साफ करायच्या ते बघूया. रानभाजीमध्ये जर तुम्ही पालेभाजी आणली असेल तर ती व्यवस्थित कुडून घ्यायची. फळभाज्या असतील तर त्या काही फार साफ कराव्या लागत नाही. त्यानंतर नळाचंच पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ घालायचं, साधं मीठ घालायचं आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये ह्या भाज्या पंधरा ते वीस मिनिट किंवा जास्ती वेळ असेल तर साधारण अर्धा तास तरी तुम्ही ह्या भिजवून ठेवायच्या. कारण आता पावसाचे दिवस आहेत आणि इतर दिवशीसुद्धा भाज्या कुठेही टाकलेल्या असतात, त्यामुळे अशा प्रकारे ह्या भाज्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या. मिठाच्या पाण्यात धुतल्यानंतर ती नळाखाली चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग कोरडी करून घ्या, किंवा पालेभाजी असेल तर ती कोरडी करावी लागत नाही. त्यानंतर आता ही भाजी कापून घ्यायची. आता भाजी कापल्यानंतर का धुवायची नाही हे सुद्धा ऐकून घ्या. तर प्रत्येक भाजीमध्ये ना स्वतःचा एक रस असतो आणि त्या रसामध्ये त्या भाजीची पोषक तत्व असतात. आणि समजा जर ही भाजी आपण कापली आणि धुतली तर तो जो रस आहे, ती पोषक तत्व आहेत, ती पाण्याबरोबर सगळी खाली वाहून जातील आणि मग आपल्या शरीराला काहीच मिळणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे कुठलीही भाजी कापायच्या आधी स्वच्छ धुवून घ्या. दहा वेळा धुवा, पंधरा वेळा धुवा, जेवढा वेळ तुम्हाला धुवायचे तेवढा वेळ धुवा, पण भाजी कापण्या अगोदर, कापल्यानंतर भाजी अजिबात पाण्यामध्ये घालायची नाही. त्यामुळे ही टीप कायम लक्षात ठेवा. आता ह्या रानभाज्या कशा शिजवायच्या ते बघूया. तर रानभाजीच्या मूळ चवीला धक्का न लागू देता आपल्याला ह्या भाज्या शिजवायच्या असतात. ह्या भाज्यांमध्ये खूप प्रमाणात पोषक तत्व असतात, त्यामुळे अगदी नैसर्गिक पद्धतीने आपल्याला ही भाजी शिजवायची असते. ही भाजी शिजवायला कुकर वगैरे वापरायचा नसतो, तर अगदी हलक्या वाफेवर ह्या भाज्या शिजल्या जातात. शिवाय यामध्ये भरपूर साहित्यही घालायची गरज नसते, कारण खूप सारे मसाले घातले की काय होतं, पदार्थाची मूळ चव कळत नाही. त्यामुळे अगदी कमी साहित्यामध्ये आपल्याला ह्या भाज्या वाफेवर शिजवायच्या असतात. एकदा का भाजी तुम्ही फोडणीत घातली की त्या भांड्यावर झाकण ठेवायचं, पाणी घालायचं नसतं, कारण प्रत्येक भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं. त्यामुळे झाकण ठेवल्यावर काय होतं, वाफ जी असते ना त्या वाफेमुळे आतली भाजी शिजते. किंवा तुम्ही एक काम करू शकता, ज्या कढईमध्ये तुम्ही भाजी फोडणीला घातलेली आहे, शिजायला ठेवलेली आहे, त्याच भांड्यावर एक ताट ठेवायचं आणि त्या ताटामध्ये पाणी ओतून ठेवायचं. जेव्हा भाजीला खाली वाफ लागते मग वरती पाणी गरम होतं आणि त्या गरम पाण्याची वाफ खाली येते आणि मग भाजी तिच्या नैसर्गिक पाण्यामध्ये शिजते. कारण प्रत्येक भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं आणि प्रत्येक भाजीला रस सुटतो आणि त्या रसामध्ये शिजलेली भाजी चवीला चांगली लागते. त्यामुळे रानभाज्या शिजवतेवेळी ह्या काळजीने नक्की शिजवा.
तर आता ही भाजी खायची कशी हे सुद्धा आपण ऐकूया. तर रानभाजीसोबत शक्यतो चपातीच्या ऐवजी ज्वारी बाजरीची भाकरी किंवा मल्टीग्रेन भाकरी खाणे नेहमीच आरोग्यदायी ठरेल. त्यामुळे ह्या भाजींसोबत शक्यतो भाकरीच खावी. आणि आता या स्पर्धेसाठी मी निवडलेली भाजी आहे कंटोळ्याची भाजी. या कंटोळ्याच्या भाजीला कोणी करटोली म्हणतात, करटुलं म्हणतात, पागलाची भाजी म्हणतात आणि याला इंग्लिशमध्ये स्पायनी गॉड असं म्हटलं जातं. यात भरपूर प्रमाणात विटॅमिन्स, मिनरल्स भरपूर असतात, भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, कॅल्शियम असतं, फायबर असतात. त्यामुळे ही भाजी आपल्या शरीरासाठी गुणकारी तर आहेच, पण एक रामबाण औषध म्हणून देखील ही भाजी ओळखली जाते. तर मंडळी, आता पावसाळा सुरू आहे, वातावरण सगळीकडे दमट आहे आणि पावसाळा असल्यामुळे थोडंसं इन्फेक्शियस वातावरण असतं, ज्यामध्ये आपल्याला सर्दी, खोकला, घशाची खवखव, सीझनल फ्लूसारखे आजार सतावत असतात. आणि ह्या सगळ्या आजारांपासून जर तुम्हाला वाचायचं असेल आणि स्वतःची इम्युनिटी बूस्ट करायची असेल तर ही कंटोळ्याची भाजी नक्की खा. कंटोळ्याच्या भाजीचा दुसरा फायदा म्हणजे ही भाजी ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर दोन्हीही नियंत्रणात ठेवते. त्यामुळे जर तुम्हाला डायबिटीस असेल, ब्लड प्रेशर असेल आणि दोन्ही तुम्हाला जर कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने ह्या भाजीचा तुमच्या आहारामध्ये नक्की समावेश करून घ्या. तिसरा पॉईंट जादू पॉईंट आहे, कारण आजकाल बरेच जण वजन कमी करायचं म्हणून डाएट करतात आणि तुम्ही सुद्धा त्या प्लॅनमध्ये असाल तर कंटोळ्याची भाजी नक्की ट्राय करा, कारण ह्या भाजीमध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, शिवाय कॅल्शियम, फायबर्स भरपूर असल्यामुळे ही भाजी खाल्ल्यावर पोट भरलेलं राहतं, भूक कमी लागते आणि मग आपसुकच वजन कमी होतं. आहे की नाही जादू पॉईंट? त्यामुळे नक्की करून बघा. तर आता आपण रानभाजी काय असते, ती कशी ओळखायची, कशी बनवायची, रानभाजीचे सगळे फायदे काय आहेत हे सगळं सगळं जाणून घेतलं, पण मुळात ही भाजी बनवायची कशी हे सुद्धा पटकन बघून घेऊया.
ही आहे कंटोळ्याची भाजी. कंटोळी हिरवीगार बघून घ्यायची, यावर मऊसूत काटे असतात. पाव किलो कंटोळी अर्धा तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवल्यानंतर स्वच्छ धुवून कोरडी करून मग कापून घ्यायची. यात ज्या बिया दिसतात ना त्या खाताना दाताखाली आल्या ना की मस्त वाटतात. हव्या त्या आकारामध्ये भाजी कापून घ्यायची. आता यासाठी मी एक वाटी भिजलेली चणा डाळ घेतलेली आहे. फोडणीसाठी तेल गरम झालं की कांदा थोडासा जास्ती घालायचा. कांदा फार लालसर करायचा नाही, सफेद आणि हलकासा मऊ करायचा, म्हणजे कांद्याचा तिखटपणा कायम राहतो. आता यात एक टोमॅटो मस्त मऊसूत करून घेऊया. फोडणी करतेवेळी गॅस शक्यतो स्लो टू मीडियम ठेवायचा, म्हणजे फोडणी चांगली भाजली जाते, करपली जात नाही. आता यात साठवणीचा मसाला पाव चमचा हळद घालून तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. मी लाल मालवणी मसाला वापरलेला आहे, यात माझे सगळे मसाले मिक्स असतात म्हणून इतर कुठलाही मसाला घातला नाही. मसाला चांगला भाजल्यानंतर डाळ, भाजी आणि चवीपुरतं मीठ घालून छान मिक्स करायचं. यात पाणी जराही घालायचं नाही. झाकण लावून ही भाजी शिजवायची, म्हणजे याचे सत्व जे आहे ते कायम राहतात. आता तुम्ही बघाल तर या भाजीला पाणी सुटलेलं आहे आणि या सुटलेल्या पाण्यामध्ये हे नैसर्गिक पाणी असल्यामुळे भाजीला चव चांगली येते. भाजी, डाळ आणि चांगली शिजल्यानंतर यात ताजं ओलं किसलेलं खोबरं घालायचं आणि ही गरमागरम भाजी डाळ भातासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे.
तर मंडळी, भरपूर पोषण देणाऱ्या ह्या रानभाज्या आरोग्याचा ठेवा म्हणून ओळखल्या जातात. त्यामुळे निसर्गाचं हे देणं नक्की आणा. एकदा खा आणि वर्षभर स्वस्थ राहा अशा आहेत. जरूर आणा आणि सगळ्यांनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी या भाज्या खा. स्वस्थ राहा, मस्त राहा. आरोग्यनीतीचे पुन्हा एकदा आभार मानते आणि मी तुमची रजा घेते. नमस्कार.